जर आपण महेंद्रसिंग धोनीचे फॅन असाल, जर आपण चेन्नई सुपर किंगचे फॅन असाल, आपण क्रिकेटचे फॅन असाल, आपण आयपीएलचे फॅन असाल, तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्वाचा होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण आयपीएल 2025चे चेन्नई सुपर किंगचे वेळापत्रक या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात देखील महेंद्रसिंग धोनीचे खूप चाहते आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण चेन्नई सुपर किंग्सचे महेंद्रसिंग धोनीचे सामने आयपीएल मध्ये केव्हा, कुठे आणि कधी खेळवले जाणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 22 मार्च पासून आयपीएल ला सुरुवात होणार आहे. आयपीएलचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेले आहे. तर आयपीएलचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर आपण चेन्नई सुपर किंगचे संपूर्ण वेळापत्रक पाहूया. तर चेन्नई सुपर किंगचा पहिला सामना हा आयपीएलचा एल क्लासिको ज्याला म्हटले जाते, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स, तो आयपीएल सुरू होण्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 मार्च रोजी खेळला जाणार आहे. तर हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर चेन्नईचा दुसरा सामना हा 28 मार्च रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना होणार आहे. हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. नंतर चेन्नईचा तिसरा सामना हा 30 मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचा पुढील सामना हा 5 एप्रिल रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना होणार आहे. हा सामना चेन्नईच्या चेपॉक स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. नंतर 8 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स हा सामना मुल्लानपूर या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर 11 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. नंतर 14 एप्रिलला लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा लखनौच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. नंतर 20 एप्रिलला पुन्हा एकदा आयपीएलचा एल क्लासिको चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. नंतर 25 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. नंतर 30 एप्रिलला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध पंजाब किंग्स हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. नंतर 3 मेला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना बेंगलोरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर 7 मेला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना कोलकाताच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. नंतर 12 मेला चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर चेन्नई सुपर किंग्सचा साखळी फेरीतील शेवटचा सामना हा 18 मे रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध होणार आहे. तर हा सामना अहमदाबादच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, चेन्नई सुपर किंग्सची टीम यावर्षी आयपीएल जिंकेल का आणि त्यांची सहावी ट्रॉफी ते यावर्षी जिंकतील का आणि महेंद्रसिंग धोनीला ते यावर्षी गिफ्ट देतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपण चेन्नई सुपर किंग्स, महेंद्रसिंग धोनी, रोहित शर्मा, विराट कोहली क्रिकेटचे फॅन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो.